नमस्कार, Superfast maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी Superfast maharashtra न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.
अपघातग्रस्त युवकांच्या मदतीला अभिजीत पाटील धावून आले. सुस्ते, तालुका पंढरपूर येथील तानाजी सालविठ्ठल शंकर सुर्वे यांच्या नेतृत्वाखालील युवकांचा ग्रुप देवदर्शनासाठी कोकण ट्रीपवर गेला होता. परतीच्या प्रवासात मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या बसचा अपघात सांगोला तालुक्यातील कटफळ या ठिकाणी झाला. यावेळी अभिजीत पाटील यांना फोन केल्यावर ते या युवकांच्या मदतीसाठी धावून आले. त्यांनी वाहनाची व्यवस्था करून त्या युवकांच्या ग्रुपला त्यांच्या गावापर्यंत सोडवण्याची व्यवस्था केली. अपघात झाल्यानंतर मदतीला धावून आलेल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांचे कौतुक होत आहे.
4 वर्षापासून श्रावण महिन्यामध्ये कुठं ना कुठं तरी आम्ही फिरायला जात असतो. आमच्याबरोबर सुस्ते, बाबुळगाव आणि जांभूड येथील सर्व मित्रांचा 40 ते 45 मुलांचा ग्रुप आहे. याही वर्षी आम्ही श्रावणच्या निमित्तानं गणपतीपुळे आणि मार्लेश्वरला फिरायला जाण्याच्या उद्देशानं परवा शनिवारी पहाटे निघालो होतो. गणपतीपुळे आणि मार्लेश्वरवरून फिरून माघारी येत असताना कटफळ येथे आमच्या गाडीला दुर्दैवी अपघात झाला. ट्रॅव्हलचा स्टेअरिंग रॉड तुटल्यामुळे गाडी रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या चारीमध्ये गेली. सर्वजण झोपेमध्ये होते. रात्रीचे 12 वाजले होते. एकदम आवाज आला, काय झालं काय कुणाला कळना. गाडी चारीमध्ये फसली. सगळेजण बाहेर आले. पाऊस चालू होता. काय करावं काय सुचना कुणाला. मदतीसाठी प्रत्येकजण प्रयत्न करत होता, प्रत्येक गाडीला हात करत होता. अगदी ST महामंडळाच्या सुद्धा गाड्या येत होत्या, कोणीही थांबत नव्हतं. काय करावं काय सुचत नव्हतं. कुणाला फोन करावा? रात्री 12 वाजले असल्यामुळे कोण फोन उचलत नव्हतं. मनामध्ये एक विचार आला की आपल्याला ह्या परिस्थितीतून कोण बाहेर काढेल? कुणाला फोन केल्यानंतर आपण घरी सुखरूप जाऊ. आणि मनामध्ये विचार आला की आबाला फोन करावा, काय होतं का बघूया. 12 वाजले होते. आबाला फोन केला. आबाने पहिल्याच रिंगमध्ये फोन उचलला. झालेल्या घटनेविषयी सगळी सविस्तर माहिती दिली आबांना. आबांनी फक्त एकच सांगितलं, तुम्ही काहीच काळजी करू नका, अगदी 1 तासाच्या आत तुम्हाला घरी पोहोच केलं जाईल. रस्त्याला येत असणाऱ्या 2 पिकअपने आम्हाला सहकार्य केलं. त्यांनी आम्हाला चिकमोहद येथे आणून पोच केलं. अगदी पाऊण तास ते 1 तासामध्ये फॉर्च्युनर, इनोवा, बोलेरो अशा गाड्या आल्या आणि आम्हाला सुखरूप घरी पोच केलेला आहे. आता एक 4-5 7-8 जण राहिलेलो आहे आम्ही. दुसऱ्या गाड्या यायला लागलेल्या आहेत.
तर आबा, धन्यवाद तुम्ही ह्या केलेल्या सहकार्याबद्दल. जनतेच्या मनातील खरे आमदार आबा फक्त आणि फक्त तुम्हीच असू शकता. 100% आम्ही सर्व तुमच्यासाठी, तुम्ही आमदार होण्यासाठी प्रयत्न करणार. धन्यवाद.